जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 1 डिसेंबरला सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या सासवड मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे खरे पैरे नक्की कोण असणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, उद्याच्या सासवड मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या बिनजोडच्या बेताब बादशाह मथुरचा पैरा हा हरण्या 301 सोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या पिंटू शेट मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलचा पैरा हा बावधनकरांच्या लक्षासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाचा पैरा हा भरत चव्हाण कुमटे यांच्या लाडूसोबत किंवा शेवाळदाबांच्या पाखऱ्यासोबत असू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.